कालची चपाती राहिल्यावर तुम्हाला पण प्रश्न पडत असेल ना, आता त्याचं काय करायचं? चला तर मग आपण करूयात नवीन पदार्थ फोडणीची पोळी. हे आहे फोडणीच्या पोळीसाठी लागणारं सर्व साहित्य. चपाती आधी बारीक करून घेतलेली मिक्सरमधून. So let's start. कढईत तेल घेऊन आधी शेंगदाणे आपण चांगले परतून घेऊया. शेंगदाणे थोडे साईडला घेऊन त्यामध्ये आपण जिरं मोहरी टाकून घेतलेली. जिरं मोहरीचा तडका झाल्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता आणि कांदा ॲड करून घ्यायचा आहे. अर्धा चमचा हळद, त्यानंतर बारीक केलेल्या चपातीचा चुरा टाकून घ्यायचा. दोन चमचे कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गोडा मसाला, अर्धा चमचा मीठ, थोडी साखर टाकायची. आता कोथिंबीर टाकून घ्यायची. झटपट बनणारा चपातीचा चुरा आपला तयार आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच काही रेसिपी पाहण्यासाठी फॉलो करा मम्मी डेली रेसिपीज. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.